विठ्ठलभक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण विठ्ठल रुक्मिणीचा सुंदर अभंग भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
पुण्यकर्म कधी सोडू नका हो, पुण्यकर्म कधी सोडू नका हो, तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, नातं तोडू नका हो. देव आपला सखा माय बाप, देव आपला सखा माय बाप, सखा माय बाप, आम्हा लेकरांचे हरतो सारे पाप, आम्हा लेकरांचे हरतो सारे पाप, हरतो सारे पाप. दया सोडून संकट ओढू नका हो, दया सोडून संकट ओढू नका हो, तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, नातं तोडू नका हो. देवाचरणी कशाची नाही कमी, देवाचरणी कशाची नाही कमी, नाही कमी. भक्त उद्धारित जन्मोजन्मी, भक्त उद्धारित जन्मोजन्मी, जन्मोजन्मी. मानवाचे दानव तुम्ही घडू नका हो, मानवाचे दानव तुम्ही घडू नका हो, घडू नका हो. तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, नातं तोडू नका हो. भक्ती तरले रे लाखो अजवरी, भक्ती तरले रे लाखो अजवरी, भक्ती तरले रे लाखो अजवरी, लाखो अजवरी. सुख शांती नांदते त्यांच्या दारी, सुख शांती नांदते त्यांच्या दारी, त्यांच्या दारी. नास्तिक होऊन पूजा काढू नका हो, नास्तिक होऊन पूजा काढू नका हो, पूजा काढू नका हो. तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, नातं तोडू नका हो.
देवामुळे जीवनाला येईल अर्थ, देवामुळे जीवनाला येईल अर्थ, येईल अर्थ. नाही तर मानव बनून आहे व्यर्थ, नाही तर मानव बनून आहे व्यर्थ, आहे व्यर्थ. पश्चाताप आणि शेवटी रडू नका हो, पश्चाताप आणि शेवटी रडू नका हो, रडू नका हो. तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो. पुण्यकर्म कधी सोडू नका हो, पुण्यकर्म कधी सोडू नका हो, कधी सोडू नका हो. तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, तुम्ही देवाशी नातं तोडू नका हो, नातं तोडू नका हो, नातं तोडू नका हो. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.